मी Arun Ghodke, Shivchintan. शिवकालामध्ये राजा आणि रयत यामध्ये जहागीरदार, वतनदार, सरजामदार, मिरासदार, जमीनदार अशी मंडळी असत. त्यांचा रयतेशी प्रत्यक्ष संबंध येई. रयतेकडून जमिनीचा वसूल, कर सारा किती आणि कसा घ्यावा हे सारे तेच ठरवीत. स्वतःच्या मर्जीनुसार रयतेकडून भरमसाठ कर वसुली करून तिला अक्षरशः पिळून काढीत असत. त्यासाठी रयतेचा अनवनीत छळ करीत असत. आपल्या मर्जीनुसार भरमसाठ कर वसुली केल्यानंतर अर्धा अधिक भरणा स्वतःकडे ठेवत असत आणि बाकीचा राजाकडे सुपूर्द करत असत. एखाद्या गावच्या रयतेकडून सरकारी देणे 200-300 रुपये असेल तर हे लोक हजारो रुपये वसूल करीत असत आणि अल्प रक्कम राजाच्या तिजोरीत भरत असत. आणि वेळ येताच राजाविरुद्ध बंड करायला सुद्धा हे मागे पुढे पाहत नसत. वतनासाठी निष्ठा बदलत असत. इथे राजा कोण याला महत्त्व नव्हते, आपला वाटा किती आहे याला महत्त्व होते. त्यामुळे प्रजेचा त्राता कोणी नव्हता, न्याय अब्रूचा रखवाला कोणी नव्हता. परंतु शिवरायांनी हे सारे पार बदलून टाकले. जहागीरदारी, वतनदारी, जमीनदारी आणि मधली दलाली त्यांनी पार मोडून टाकली. रयतेकडून प्रत्यक्ष कर सारा परस्पर वसूल करण्याचे सारे हक्क काढून घेतले. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.